नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण कापूस उत्पादन शेतकरी आहात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आता कापसाला 25 ते 30 दिवस झालेले आहेत आणि या 25 ते 30 दिवसात आता कापसाला मावा, काळा मावा असे बरेच किडी पडायला सुरुवात होते आणि त्यासाठी नियंत्रण करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला पहिली फवारणी करणे खूप गरजेचे असते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पहिली फवारणी कोणती करावी संपूर्ण माहिती सांगणार आहे. या फवारणीमध्ये मी तुम्हाला एक जबरदस्त टॉनिक वाढ होण्यासाठी आणि फुटे होण्यासाठी आणि एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक, जेणेकरून तुमच्या कापसावरील काळा मावा, तुडतुडे अशा सर्व प्रकारच्या बाबी घेऊन ही फवारणी करायची आहे. मित्रांनो, जर तुमच्या कापसाची वाढ होत नसेल तर काय करावे या फवारणीच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. सर्वात पहिल्यांदा कीटकनाशक पाहूया मित्रांनो. तर कीटकनाशक कोणते मारावे? तर मित्रांनो, सुपर कॉन्फिडर किंवा बायर कंपनीचं कॉन्फिडर किंवा ॲक्टरा ह्या तिन्हीपैकी कोणतेही एकच कीटकनाशक वापरा. जास्त काही महाग नाही, हलके कीटकनाशक आहेत. आणि मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा एक लक्षात ठेवा की सुरुवातीला भारी कीटकनाशक कधीच मारायचे नाही उललासारखे. कारण कसे मित्रांनो, सर तुम्ही सुरुवातीलाच भारी कीटकनाशक मारले आणि जर तुम्ही पुन्हा कीटकनाशक हलके मारले तर तुम्हाला तुमच्या कपाशीवर काही रिझल्ट आलेला दिसणार नाही. सुरुवातीला हलके मारायचे, पुन्हा त्याच्यावर भारी मारायचे, पुन्हा त्याच्यावर जसे जसे कपाशीचे वाढत जाईल तसे तसे भारी भारी कीटकनाशक मारायचे. सुरुवातीला पहिली फवारणी खूप हलकी करायची, जास्त काही महागात पडायचे नाही. हे जे मी तुम्हाला 3 कीटकनाशक सांगितले, सुपर कॉन्फिडर, कॉन्फिडर आणि ॲक्टरा, ह्याच्यातले कोणतेही एकच कीटकनाशक वापरा, जबरदस्त रिझल्ट येईल. 15 ते 20 दिवस तुमच्या कपाशीवर कसलीच रोग कीड दिसणार नाही. आता टॉनिक कोणतं वापरावे मित्रांनो? तर मार्केटमध्ये खूप टॉनिक येतात आणि भारी भारी जे टॉनिक जसे सागरिका, हे पण आता मारायची गरज नसते. कारण मित्रांनो, सागरिका हे असे भारी टॉनिक दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फवारणीत मारावे. आता सध्या हलके टॉनिक मारायचे, तर ते म्हणजे बायोटा एक्स. हे काय करायचे, 40 ml प्रति पंप वापरायचे. जबरदस्त फुटवा आणि तुमच्या कापसाची वाढ होईल ह्या टॉनिकमुळे. खूप छान टॉनिक आहे, 40 ml प्रति पंप वापरायचे आहे. आणि मित्रांनो, तिसरे म्हणजे बुरशीजन्य रोग. तर मित्रांनो, बुरशीजन्य रोग कधी पडतात? तर मित्रांनो, बुरशीजन्य रोग तेव्हाच पडतात जेव्हा तुमच्या शेतात सतत 8-10 दिवस पाऊस चालू असेल. तर मित्रांनो, बुरशीनाशक कोणते वापरावे? तर तुम्ही बुरशीनाशक साफ किंवा M45, Indofil कंपनीचे M45 किंवा साफ ह्या दोन्हीपैकी कोणतेही एक बुरशीनाशक वापरायचे. आणि मित्रांनो, जर तुमच्या कपाशीची तुम्हाला वाटत असेल काही वाढ होत नसेल, तर काय करा मित्रांनो की मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक दुसरी लिंक दिलेली आहे, ते तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा आणि ती काम करा. जर तुमचा कापूस 15 ते 20 दिवसाचा असेल तर कापसाला पहिली आळवणी करा, तुमचा कापूस जबरदस्त वाढ व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या कापसाला खूप फायदा ठरेल. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आळवणी करायची नसेल तर मित्रांनो ह्या फवारणीत 19-19-19 हा खताचा पुडा 1 किलोच्या पॅकमध्ये भेटते, ते 70 ते 80 ग्रॅम प्रतिपंप वापरायचा, तुमच्या कापसाला जबरदस्त फायदा मिळेल. ही फवारणी झाल्यावर तुम्हाला कसलीही 20 दिवस कोणतीही फवारणी करायची गरज नाही. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अशाच नवनवीन शेतीविषयी व्हिडिओची माहिती पाठवित असतो. धन्यवाद. जय जवान जय किसान.